Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. शहरात नागरिकांच्या विविध मागण्यांसाठी राजकीय पक्ष, सामाजिक संघटना मोर्चे, धरणे, निदर्शने आणि बंद उपोषणासारखे आंदोलन सुरू असल्यानं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर शहरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी तसेच कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मनाई आदेश लागू करण्याचे आदेश विशेष शाखेचे पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांनी दिले आहेत. पुणे शहर परिसरात सार्वजनिक शांतता आणि सार्वजनिक सुरक्षितता राखण्यासाठी महाराष्ट्र पोलीस अधिनियम सन 1951च्या कलम 37(1), 37(2), 37(3) अन्वये मनाई आदेश लागू करण्यात आले. हा आदेश 28 मे 2024 ते 10 जून 2024 पर्यंत लागू आहे. या अंतर्गत कोणताही दाहक पदार्थ अथवा स्फोटक पदार्थ, ज्वलनशील द्रव्य पदार्थ बरोबर नेणे, दगड अथवा शस्त्र किंवा अस्त्रे, सोडवायची अस्त्रे किंवा फेकावयाची हत्यारं, अगर साधने बरोबर नेणे, जमा करणे आणि तयार करणे, शस्त्र, सोटे, भाले, तलवारी, दंडकाठ्या, बंदुका आणि शारीरिक इजा करण्यासाठी वापरात येईल अशी कोणतीही वस्तू बरोबर नेण्यास मनाई आहे. तसेच कोणत्याही व्यक्तीच्या चित्राचं प्रतिकात्मक फोटो, पुढाऱ्यांचे चित्राचे प्रतिमेचे प्रदर्शन आणि दहन करणं, मोठ्यानं अर्वाच्य घोषणा देणं, सार्वजनिक टीका करणं, भाषण देणं आणि मिरवणूक काढणं, उच्चार, गाणी गाणं, वाद्य वाजवण्यास मनाई केली आहे. हा आदेश शासनाच्या सेवेतील व्यक्तींना तसेच खाजगी सुरक्षा रक्षक किंवा गुरखा किंवा चौकीदार यांना लागू होणार नाही. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.